नमस्कार, माझे नाव आरोही भगीरथ नगरे, इयत्ता दुसरी, शाळेचे नाव महिला मंडळ प्राथमिक शाळा. आमच्या प्रयोगाचे नाव घनतेचा परिणाम. साहित्य: 2 ग्लास पाणी, लिंबू, मीठ, चमचा. प्रथम पाण्याने भरलेले 2 ग्लास घेऊ. एका ग्लासामध्ये लिंबू घालू. पहा काय झाले, लिंबू बुडाशी जाऊन बसला. आता आपण 2 चमचे मीठ घेऊ. आता आपण हे मीठ हलवू. आता पूर्ण मीठ विरघळल्यानंतर आपण एक लिंबू घालू. पहा काय झाले, लिंबू पाण्यावर तरंगतो. धन्यवाद.